रामललाच्या अभिषेकानंतर त्यांचे हास्य खरोखरच बदललेले होते का? चमत्कार पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अयोध्येतील राम मंदिरात पवित्र झालेल्या रामललाच्या मूर्तीची बरीच चर्चा आहे. रामललाचे दोन फोटो सोशल मीडियावर शेअर केले जात आहे. एक अभिषेक करण्यापूर्वीचा तर दुसरा अभिषेक केल्यानंतरचा. मूर्तीमध्ये दोन फरक स्पष्टपणे दिसतात. गर्भगृहात रामललाचे डोळे सजीव दिसू लागले आहेत आणि ओठांवर लहान मुलासारखे हसू उमटलेले आहेत. हा चमत्कार घडला असेल का? यावर रामललाची मूर्ती घडवणारे arun yogiraj यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. राम मंदिरात अभिषेक केल्यानंतर रामललाच्या मूर्तीचे रूपच पालटले आहेत. रामललाची मूर्ती कोरणारे arun yogiraj म्हणाले की अभिषेक झाल्यानंतर त्यांनी रामललाला पाहिले तेव्हा ते मंत्रमुग्ध झाले. त्यांनी रामललाला निर्माण केले यावर त्यांचा विश्वास बसला नाही. ते म्हणाले की गर्भगृहात प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर रामललाच्या मूर्तीचे भाव बदलले. त्याचे डोळे सजीव झाले आणि ओठांवर लहान मुलासारखे हसू उमटले. अभिषेक झाल्यानंतर त्यांच्या मूर्तीला देवत्वाची भावना प्राप्त झाली. अभिषेक करण्यापूर्वी ते 10 दिवस अयोध्येत राहिले होते. arun yogiraj 7 महिने रामललाची मूर्ती निर्माण करत होते. रामललाची मूर्ती 2.5 अब्ज वर्ष जुन्या काळ्या ग्रॅनाइट दगडापासून बनवण्यात आलेली आहे. त्यांचे नाव कृष्णशिला आहे. कर्नाटकातील जयपुरा होबळी गावातून ते अयोध्येत आणण्यात आले. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे या दगडावर हवामान आणि पाण्याचा परिणाम होत नाही. मूर्तीला दूध किंवा पाण्याचा अभिषेक केला तरी कृष्णशिला पाणी शोषून घेणार नाही. रामललाचा हा 51 इंचाचा पुतळा बनवण्यासाठी arun yogiraj यांना 7 महिने लागले. रामललाच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. 5 वर्षाच्या मुलाची प्रतिमा तयार करण्यासाठी त्यांनी बरेच संशोधन केले. शिल्पशास्त्रावरील अनेक पुस्तके वाचली, शाळांना भेट दिली आणि हसू आणि भाव समजून घेण्यासाठी मुलांना भेटले. कृष्णशिला येथे हात आजमावण्यापूर्वी त्यांनी तंत्रज्ञानाचीही मदत घेतली. ते बनवण्यासाठी arun yogiraj मध्यरात्रीपर्यंत जागे राहिले. 5 वर्षात रामलला तयार करण्यासाठी प्रत्येक तपशिलाची काळजी घेण्यात आली. त्यानंतरही कार्यशाळेत ठेवण्यात आलेली मूर्ती आणि अभिषेक झाल्यानंतरची मूर्ती यामध्ये फरक दिसून येत आहे. भगवान राम स्वतः शिल्पकार arun yogiraj यांना प्रेरणा देत राहिले. arun yogiraj यांचे कुटुंब गेल्या 300 वर्षांपासून शिल्पे बनवत आहे. त्यांचे वडील योगीराज आणि आजोबा कारागीर होते. एका मुलाखतीत arun yogiraj यांनी सांगितले की रामललाची मूर्ती बनवणे भाग्य आहे. कदाचित प्रभू रामालाच ही मूर्ती स्वतःच्या हाताने बनवायची असावी. ते बनवताना अनेक वेळा देवच आपल्याला हे काम करायला लावतोय अशी भावना त्यांच्या मनात आली. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.